मनुस्मृतीचे श्लोक अभ्यासक्रमामध्ये आणल्यामुळे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून मनुस्मृतीचे दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अनावधानाने का होईना फोटो फाडण्यात आला. त्यामुळे दौंड शहरातील तमाम भीमसैनिकांनी जितेंद्र आव्हाड यांचा निषेध नोंदवत मनुस्मृतीच्या श्लोकाचे दहन केले. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मनुस्मृतीचे श्लोक अभ्यासक्रमामध्ये का घेतले याचा निषेध करण्यात आला. वरील मनुस्मृतीतील श्लोक पाठ्यपुस्तकातून ताबडतोब वगळण्यात यावे, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचे पडसाद उमटतील, तसेच जातीय तेढ निर्माण झाला तर महाराष्ट्र शासन जबाबदार राहील.
महात्मा ज्योतिबा फुले या महामानवाला आज अभिवादन करतो. आणि काल जो महाडमध्ये घडलेला प्रकार आहे, आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जे मनुस्मृतीचं दहन करायला त्या ठिकाणी गेले होते आणि त्या मनुस्मृतीच्या एका लेटर कागदावरती बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता आणि त्या फोटोचं भान न ठेवता आव्हाडांनी ते मनुस्मृतीचं दहन करत असताना त्यांच्या हातून कळत आगर नकळत चूक झालेली आहे, परंतु ही चूक अतिशय गंभीरपणाची आहे. त्यामुळं या ठिकाणी आव्हाडांचा या ठिकाणी तर जाहीर निषेध आम्ही करतोच, आव्हाडांचं देखील या ठिकाणी जाहीर निषेध करत असताना आपल्याला सर्वांना माहिती आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती नाकारलेली आहे आणि मनुस्मृती नाकारली असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या चवदार तळ्याच्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे आणि ही मनुस्मृती नाकारल्यामुळं या शालेय मंत्री जो शिक्षण मंत्री जे आहे या सरकारमधला, या सरकारमधल्या शिक्षण मंत्र्यांनी मनुस्मृतीचे जे काही विचार आहेत हे विचार या संविधानामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी सर्व दौंडकरांच्या माध्यमातून सुरुवातीला मनुस्मृतीचा जो उल्लेख या शिक्षण मंत्र्यांनी या घटनेमध्ये चालवलेला आहे त्याचा पहिल्यांदा या ठिकाणी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आणि शिक्षण मंत्र्याला आव्हान देतो की मनुस्मृतीचा जर या शिक्षण मंत्र्यांनी जर या संविधानामध्ये जर कुठल्याही प्रकारचा उल्लेख केला तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये हे भीमानुयायी.
Wajid Bagwan, star Maharashtra news.